विधानसभा दोन हजार चोवीस माढा मतदारसंघातून mahalung shreepur मधून रणजीत बबनराव शिंदे यांना तीनशे वीस मतांची लीड. बूथनुसार मिळालेली मते. बूथ क्रमांक तीनशे चार म्हाळुंग अभिजित पाटील यांना दोनशे चौऱ्याऐंशी मते मिळाली, तर रणजीत बबनराव शिंदे यांना तीनशे अठ्ठ्याण्णव मते मिळाली. बूथ क्रमांक तीनशे पाच म्हाळुंग दोनशे नव्याण्णव मते अभिजित पाटील यांना मिळाली, तर चारशे एकोणीस मते रणजीत बबनराव शिंदे यांना मिळाली. बूथ क्रमांक तीनशे सहा म्हाळुंग तीनशे त्रेपन्न मते अभिजित पाटील यांना मिळाली, तर चारशे दहा मते रणजीत बबनराव शिंदे यांना मिळाली. बूथ क्रमांक तीनशे सात म्हाळुंग भगतवस्ती येथून तीनशे सत्तावीस मते अभिजित पाटील यांना मिळाली, तर दोनशे सत्तावन्न मते रणजीत बबनराव शिंदे यांना मिळाली. बूथ क्रमांक तीनशे आठ म्हाळुंग तीनशे सदोतीस मते अभिजित पाटील यांना मिळाली, तर चारशे सहा मते रणजीत बबनराव शिंदे यांना मिळाली. बूथ क्रमांक तीनशे नऊ म्हाळुंग मुंडपणे वस्ती येथून तीनशे त्र्याहत्तर मते अभिजित पाटील यांना मिळाली, तर दोनशे अठ्ठेचाळीस मते रणजीत बबनराव शिंदे यांना मिळाली. बूथ क्रमांक तीनशे दहा म्हाळुंग मुंडपणे वस्ती येथून तीनशे तीस अभिजित पाटील यांना मते मिळाली, तर तीनशे अठ्ठावीस मते रणजीत बबनराव शिंदे यांना मिळाली. बूथ क्रमांक तीनशे अकरा म्हाळुंग येथून तीनशे त्रेपन्न मते अभिजित पाटील यांना मिळाली, तर दोनशे चौऱ्याहत्तर मते रणजीत बबनराव शिंदे यांना मिळाली. बूथ क्रमांक तीनशे बारा म्हाळुंग येथून एकशे त्रेपन्न मते अभिजित पाटील यांना मिळाली, तर दोनशे पंच्याऐंशी मते रणजीत बबनराव शिंदे यांना मिळाली. बूथ क्रमांक तीनशे तेरा म्हाळुंग येथून एकशे सदोतीस मते अभिजित पाटील यांना मिळाली, तर दोनशे सतरा मते रणजीत बबनराव शिंदे यांना मिळाली. बूथ क्रमांक तीनशे चौदा म्हाळुंग श्रीपूर नवचा गोटा येथून दोनशे बारा मते अभिजित पाटील यांना मिळाली, तर दोनशे सात मते रणजीत बबनराव शिंदे यांना मिळाली. बूथ क्रमांक तीनशे पंधरा म्हाळुंग श्रीपूर नवचा गोटा येथून दोनशे चोपन्न मते अभिजित पाटील यांना मिळाली, तर एकशे शहात्तर मते रणजीत बबनराव शिंदे यांना मिळाली. बूथ क्रमांक तीनशे सोळा म्हाळुंग येथून तीनशे एकोणचाळीस मते अभिजित पाटील यांना मिळाली, तर तीनशे एकोणसत्तर मते रणजीत बबनराव शिंदे यांना मिळाली. बूथ क्रमांक तीनशे सतरा म्हाळुंग येथून दोनशे ऐंशी मते अभिजित पाटील यांना मिळाली, तर दोनशे बासष्ट मते रणजीत बबनराव शिंदे यांना मिळाली. बूथ क्रमांक तीनशे अठरा म्हाळुंग श्रीपूर येथून एकशे बावन्न मते अभिजित पाटील यांना मिळाली, तर एकशे एकोणपन्नास मते रणजित बबनराव शिंदे यांना मिळाली. बूथ क्रमांक तीनशे एकोणीस mahalung shreepur येथून दोनशे सत्त्याऐंशी मते अभिजित पाटील यांना मिळाली, तर तीनशे पंच्याऐंशी मते रणजित बबनराव शिंदे यांना मिळाली. एम के न्यूजने केलेला वार्तालाप.